समस्त परभणीकर, परभणी जिल्ह्याचे सर्व गणेश मंडळ, त्यांचे पदाधिकारी आणि नागरिक यांचे मनपूर्वक आभार. त्यांनी ठरवलं म्हणून हे झालं. आम्ही सर्वांना बोललेलो होतो की नको दंदनाट डी जे डॉल्बीचा, घुमू द्या नाद टाळ मृदुंगाचा. आणि आमच्या तरुण मित्रमंडळांनी, सगळ्या गणेश मंडळांनी, सर्व नागरिकांनी करून दाखवलं. नाही केला दंदनाट डी जे डॉल्बीचा, घुमला नाद टाळ मृदुंगाचा. आणि अख्खी परभणी आपल्या संस्कृतीत न्हावून निघाली. आपल्या टाळ मृदुंगाच्या वारकरी संस्कृतीत गणरायाला निरोप देण्यात आला. त्यामुळे अभिमानाने सांगू इच्छितो की कुठलाही वादविवाद, कुठलीही अनुचित घटना न घडता आमचा गणेशोत्सव अतिशय शांततापूर्वक पार पडलेला आहे आणि सर्व आबालवृद्धांनी त्याचा आनंद घेतलेला आहे. परत आणि आमच्या पोलीस प्रशासनाचंही तेवढंच कौतुक आणि सर्वात जास्त कौतुक परत एकदा मी नागरिकांचे करतो आणि सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि आपण हीच परंपरा कायम ठेवूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.